पाचोरा तालुक्यातील सातगाव डोंगरी तांडा या ठिकाणी जुन्या वादातून एका तरुणाचा खून झाला. याची माहिती पिंपळगाव पोलीस स्टेशनला लागताच संबंधित संशयित गुन्हेगाराला तत्काळ ताब्यात घेण्यात आले व पुढील तपास सुरू आहे व गुन्हा नोंदण्याचे काम सुरू आहे. संबंधित तक्रारदार यांच्या घरी जाऊन.
माझं नाव नवल प्रेमसिंग आडे. मी राहणार सातगाव तांडा, पोस्ट सातगाव डोंगरी. तो मयत पोपट ओंकार आडे तो माझ्या मोठ्या पप्पाचा मुलगा होता, लहान मुलगा. तर तो गावात काही कारणासाठी गेला होता. तर तिथं त्या आलाटच्या मुलाने त्याला पाहिलं आणि तो त्याला एक चापट मारली कानाखाली आणि तो बोलला की तुझ्याशी माझी खुन्नस आहे म्हणे, 5 वर्षाची जुनी खुन्नस आहे म्हणे. तर त्याने त्याला एवढं मारलं की त्याच्या डागती नस फाटून गेली त्याची, जाग्यावरच तो मेला तिकडं.
कुठे मारलं होतं?
हे आपलं हे इथं स्कल्पला मारलं त्या.
डोक्यावर.
हां,
तुम्हाला माहित पडलं का?
माहीत पडलं. लोक हे दोन जे I witness होते, I witness ते तिकडे गेले आणि त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट केलं. ते गावात ते रडता रडते ते गावामध्ये आले. मग आम्ही तिकडे गेलो आणि मुलगा जाग्यावरती तो डाग डेथ झालेला होता त्याची.
तुम्ही काय केलं?
मग आम्ही त्याला लगेच नेऊन गेलो, त्याला पाचोरा आम्ही नेलं, त्याला ऑलरेडी मेलेला होता गाडीमध्येच.
पोलीस स्टेशनला कळवलं?
हां,
आता तुमचं काय मत आहे, काय व्हायला पाहिजे?
त्याला शिक्षा झाली पाहिजे, कारण की आज आमच्या मुलासोबत झालेलं ते उद्या ते कोणाला पण मारतील.
मारणारा कोण होता नाव?
त्याचं नाव राहुल अभिमान आलाट.
तिथेच राहतो तिथे.
तिथे जात होतो आणि त्याचे साथी दोन साथीदार होते, त्याचेच ते नातेवाईक होते.
मारणारा फक्त राहुलच आहे ना?
राहुलचे.
आणि जुनी दुश्मनी काय होती नेमकी?
जुनी दुश्मनी म्हणजे तो आत्माराम आलाट तो आमच्या तांड्यामध्ये राहायचा, त्यासोबत काही जुना झगडा झालेला होता. तर हा पोपट जो मये ते पोपट ओंकार आडे यांनी त्याचा इंटरफेअर केला होता. तर तो बोलला की तुला आम्ही एक दिवशी दाखवू म्हणे.
जुना वाद होता.
जुना वाद होता, 5 वर्ष जुना वाद. आणि हा मेलेला मुलगा फक्त 21 वर्षाचा आहे आणि 5 वर्ष पहिले हा मुलगा फक्त 16 सालचा असेल आणि 16 सालामध्ये त्याची दुश्मनी काय असू शकते त्या मुलाशी?
त्याच्या मागे कोण आहे? मेलेल्याच्या मागे परिवार कोण आहे?
परिवार हे आम्ही सर्व हे परिवार आहे सर्व. फक्त 1 सालचा मुलगा आहे हा, 3-4 महिन्याचा मुलगा आहे, लहान मुलगा.
काय नाव आहे त्या मुलांचं?
सुरेश मुलगा आहे तो, दुर्गेश, सुरेश आणि दुर्गेश दोघे मुलं आहेत ते.
आणि मुलीचं?
हा,
पकडले.
हाण पकड, हाण पकड, हलमत हलमत हाण हाण पकड.
काही गरज नाही. जोड दाब.
पोऱ्याचं सन ओंकार भूषण राठोड मुलगा माझ्या व्यक्ती गेला होता गावामध्ये मटण, पोपट ओंकार
पेली तार तर एक मिनिट बोल. कुठे गेला होता तो?
मटण घ्यायला गेला होता.
पण आता काय झालं?
तिथे ते पोऱ्यानं मग ते काहीतरी झगडा झाला होता तरी पहिले, त्याच्यानं ते आला म्हणून धरून घेतला त्याला, एक मारलं त्यानं आणि ते कडा होता त्याच्या हातामध्ये, तो या इथे मारून दिला.
त्याचं बांधलं.
हा,
काय झालं तुझं?
काही नाही, ते मग पोरं आणले त्याला घरी. त्या तिथे आम्ही तो इकडेच होते तिथपर्यंत तो त्या इथे जीव सोडून दिला त्या याच्यावर.
तुम्ही पोलीस स्टेशन तक्रार दिली?
हा.
आरोपी अटक आहे?
हा.
किती लोक अटक?
तीन.
मारणारा राहुल होता ना?
आता राहुल आहे.
जोरात.
माझं नाव ज्ञानेश्वर राजाराम आडे. मी पोपट ओंकार आडे यांचा पुतण्या आहे, चुलता पुतण्या. काल रोजी पोपट ओंकार 6:30 वाजता गावात काही कामानिमित्त बस स्टॉप, सातगाव डोंगरी बस स्टॉप जवळ गेले असतात काही जुनी खुनस असलेले तिथला राहुल हा आणि त्यासोबत दोन असलेले ते मुख्य आरोपी हा राहुलच आहे. त्यांनी त्या दोघं मारलं याला, पोपट ओंकार आडे यांना. तो नंतर त्यासोबत दोन गावातले पोर होते आमच्या गावातले, त्यांना त्यांना इथपर्यंत आणलं. इथपर्यंत येता येता त्या मध्येच डेट झाली. डेट झाल्यानंतर आम्ही त्यांना पाचोराला घेऊन गेलो. पाटोला घेऊन गेल्यानंतर CT scan हॉस्पिटलला गेलो. तिथं गेल्यानंतर त्यांना मृत्यू घोषित करण्यात आलं. त्याच्यानंतर पंचनाम्यासाठी पोलीस कंप्लेंट आम्ही केली. पंचनामे झाले. पंचनामे झाल्यानंतर तात्काळ आरोपीला अटक करण्यात आली. अटक करून आज त्यांचे अंतिमविधी करण्यात आले. कठोर कारवाई झाली पाहिजे, कारण की सर आज रोजी त्या मुलाचं पोपट ओंकार आडे या माझ्या काकांचं आज रोजी दोन लेकरं आहे. दोन लेकरं म्हणजे एक 2.5-3 म्हणजे 6 एक महिन्याचा आहे आणि दुसरा जो आहे मोठा तो 3 वर्षाचा आहे, 3 पेक्षा 2 वर्षाचा आहे सर. आज रोजी हातमजुरी करणारे चौघं भावंड आहे, चौघं भावंड ही हातमजुरी करणारे. आज शेतीवाडी काहीच नाही. आज रोजी दोघं भाऊ ऊसतोडीला गेलेले, इथं दोघं भाऊ आहे आणि आजपर्यंत आता त्यांचं मागं बैला काहीच नाही. माझं शासनाला विनंती आहे तुमच्या माध्यमातून, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून की त्या बैला काहीतरी मदत मिळावी, हे आमचं सर्वांचं ह्या कुटुंबाचं. कारण की सर मागं काहीच नाही यांचं, ना जमीन ना काही, हातमजुरी करणारी. आणि ती आता बाई त्या दोन लेकरांचं उदरनिर्वाह कसं करणार? याचं आमचं सहकुटुंब सहपरिवार व गावकऱ्याच्या वतीनं शासनाला एकच विनंती आहे तुमच्या माध्यमातून की त्या बाईला मदत, आर्थिक मदत द्यावी, त्याच्यानं त्याचा संसार पुढं लेकरांचं शिक्षण संसार चालावं.
मेरा नाम सुरेश सुरेश हंसराज तंवर, सातगांव तांडे में रहता हूँ. जब मैं सूरत के लिए जा रहा था, इधर बस स्टैंड पे खड़ा था. जब अचानक से इधर मैं भीड़ देखा, भीड़ में तो देखा तो इधर आके देखा तो मेरा दोस्त था ना इधर, उसको पोपट ओंकार राठौड़, उसको राहुल राहुल अलट वो मार रहा था. हाँ, कल तभी 7:30 या 8 बजे के बीच में मार रहा था उसको. इधर हाथ से मारा था उसको, सर पे भी मारा.
था
हाँ, कुछ कड़ा था, कड़ा, उससे मार रहा था।
बहुत मारा उसको।
हाँ, मारा क्या, दो तीन कुछ मारा है। और जब वो इधर ही थोड़ा चक्कर खाने लग गया तो उसको हम हॉस्पिटल में लेके गए। हॉस्पिटल में लेके गए तो जब डॉक्टर ने बोला इसको इधर नहीं, पाचोरा लेके जाओ। तो पाचोरा लेके गए तो पाचोरा का डॉक्टर बोलता है इसका डेथ हो गया। तो वहाँ से पंचनामा करने के लिए हम जलगांव लेके गए उसको।
मारने वाला कौन था, उसका नाम?
हाँ, राहुल आलट। हाँ।
क्या मारने की मतलब
हाँ, इधर का ही रहना। वो बोल रहा था मेरा 5 साल पहले दुश्मनी है उसके साथ। हाँ।
वो था कि उसके साथ में कोई और भी?
नहीं, इधर अकेला था, पर उसके साथ में इधर दो तीन लड़के खड़े थे, पर उसको नहीं पहचान रहे हम।
वो नहीं थे मारने?
नहीं, उसको नहीं थे, मारने वाला अकेला ही था।